12 ऑगस्ट. भगवंताच्या आनंदाचे व्यक्त स्वरूप म्हणजे सृष्टी. आपण स्वतः साखर होण्यापेक्षा वेगळे राहून साखर खाणे जास्त गोड आहे. भगवंतसुद्धा स्वतः निर्गुण निराकार असून त्यांनी सृष्टी निर्माण केली आहे. ज्याला मी मालक म्हणतो त्याची माझी ओळख व्हावी, ज्याचे गुणवर्णन करतो त्यास पाहावे, एकदा तरी त्याला भेटावे असे नाही का मनात येत? भगवंत सगुण असून तो निर्जीव आहे असे कसे म्हणावे? तो ओळखण्यासाठी कोणता मार्ग धरायला पाहिजे हे आपण प्रथम पाहावे. तो इतकी वर्षे माझेजवळ असून मला त्याची ओळख पटली नाही, यात चूक कोणाची? मनातील सर्व वासना सोडून द्याव्या म्हणजे भगवंत बोलू लागतो. बाकीच्या सर्व विषय वासनांचा विसर पडला म्हणजे भगवंताची ओळख होते. प्रपंचात सतत त्याची आठवण ठेवावी. भगवंता तुझी कृपा व्हावी असे अनन्यतेने त्याजपाशी म्हणावे. कोणतीही वासना, मग ती चांगली असो की वाईट असो, मनातच बाळगू नये. वासना कितीही सात्विक असली तरी मीपणा येण्यास ती कारणीभूत होते हे लक्षात ठेवावे. नामाचा विसर नाही पडला म्हणजे स्वतःला विसरता येते. विद्वत्ता अभिमान उत्पन्न करते, म्हणून विद्वत्ता व भगवंताची निष्ठा एके ठिकाणी सापडणे कठीण असते. जे पंथ नुसत्या तत्वावर आधारलेले असतात आणि त्यांना भगवंताचे अधिष्ठान नसते ते टिकत नाही. मूळ वस्तूमध्ये दोष असता तर तो सर्वांचा तसाच दिसला असता, पण प्रत्येकाला वस्तू निराळी दिसते. याचा अर्थच असा की मुळात वस्तू आपण समजतो तशी नाही. मनुष्य सहज एकटा रस्त्याने चालला असता आपणच शिट्टी वाजवतो आणि आनंदित होतो. आपल्यातूनच निघालेली आपलीच शिट्टी आपणच ऐकून आपण आनंद पावतो. भगवंताच्या सृष्टीच्या बाबतीत असेच आहे. सृष्टी म्हणजे भगवंताच्या आनंदाचे व्यक्त स्वरूप. आपला आनंद आपणच भोगल्याशिवाय आनंदाची मजा नाही. सृष्टी आनंदमयच आहे, आपण ती दुःखमय समजतो. सृष्टीवर प्रेम करणे म्हणजेच भगवंतावर प्रेम करणे होय. जो फक्त स्वतःलाच आवडतो तो वाईट मनुष्य होय. आज जे करण्याची आपल्या मनाला सवय नाही ते बळजबरीने त्याला करायला लावले म्हणजे अभ्यास होतो. अभ्यास म्हणजे झाकलेल्या अग्नीवरची राख नाहीशी करणे.
वासना ही मुळात नव्हतीच, आपण तिला आहे म्हटले म्हणून ती अस्तित्वात आली. आता ती नाही असे आपण म्हटले की ती नाहीशी होईल. मनाला रिकामे ठेवले की ते विषयाच्या मागे धावलेच समजा. याकरिता आपले मन नेहमी गुंतवून ठेवावे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. मोबदल्याची अपेक्षा न ठेवता वृत्ती सुधारण्यासाठी व शांतता वाढविण्याकरिता अकर्तेपणाने नाम घ्यावे. जय श्रीराम.